मोफत आरोग्य शिबिराचा 150 नागरिकांना लाभ. लायन्स क्लब ऑफ पुणे प्लॅटिनम व आनंद दर्शन युवा मंच पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत आरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिबिरात 150हून अधिक मजुरांच्या मोफत तपासण्या करण्यात आल्या. शिबिर शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत आनंद दरबार, कात्रज, पुणे येथे संपन्न झाले. या शिबिरात मोफत ब्लड शुगर, ECG तपासणी, दातांची तपासणी, त्वचा तपासणी, डोळ्यांची तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आदींचा समावेश होता. शिबिरासाठी शेठ ताराचंद रामनाथ चॅरिटेबल हॉस्पिटल पुणे आणि गुरु आनंद मेडिकल सेंटर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रदेश अध्यक्ष प्रीती दीक्षित, शरद पवार, विकास काळे, आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका, गोपाळ राठी, विलास मुळे, प्रकाश कोटेचा, V Chirmulla, Atul Adke, lion Sachin Dhoka, lion Nilesh Oswal, lion Anil Tathe, Anil Walkunde, Ram Kanse, Shivaji Mandhare, Anand Darshan Yuva Manch पुणेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र सुंदेचा मुठ्ठा, कार्याध्यक्ष सौरभ धोका, सेक्रेटरी आनंद गादिया, उपाध्यक्ष उमेदमल धोका, खजिनदार पंकज बाफना तसेच आशिष कटारिया, आशिष लुनिया आदींसह ADYM ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते.
नमस्कार सर्वांना. लायन्स क्लब पुणे प्लॅटिनम यांनी हा आरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे या ऑक्टोबर सर्व्हिस वीक या आठवड्यात. ऑक्टोबर सर्व्हिस वीक हा आमचा लायन्स इंटरनॅशनलचा सर्व्हिसचा गाभा आहे आणि प्लॅटिनम या क्लबने ही आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, जिथे संपूर्ण टीम इथे उपलब्ध आहे आणि धोका सर यांनी ही जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद. आणि प्लॅटिनम हा क्लब सतत अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतो. त्यांचे परमनंट प्रोजेक्टसुद्धा आहेत आणि त्याचसाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
नमस्कार, मी लायन सचिन धोका, अध्यक्ष, लायन्स क्लब ऑफ पुणे प्लॅटिनम. आज आपण इथं मोठं आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे, ज्याच्यात नेत्र तपासणी, ब्लड शुगर तपासणी, त्वचा तपासणी, general medical checkup, ECG आणि डेंटल चेकअप असे विविध शिबिर डॉक्टरांची टीम इथं आलेली आहेत. त्यासाठी शेठ ताराचंद रामनाथ चॅरिटेबल ट्रस्ट तसंच गुरु गौतम डेंटल दवाखाना या दोघा हॉस्पिटलांची टीम आणि तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला इथं उपलब्ध आहेत. आणि आज आमच्याबरोबरच आनंददर्शन युवा मंच एक 400 युवा लोकांची टीम आहे, त्यांनी तिथं सहकार्य आम्हाला या शिबिरासाठी केलेलं आहे. आणि ह्या जागेचं जे उपलब्धता आनंद दरबारचे अध्यक्ष श्री बाळासाहेबजी धोका व त्यांची टीमही इथं आहेत. या सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो.
आरोग्य शिबिर घेणं हा सर्वांना सामाजिक दृष्टीने खूप मोठी ॲक्टिव्हिटी आहे आणि आपला हॉस्पिटल विदाऊट एनी कॉस्ट आपण हे सेवा देऊ शकतो. आपण ह्या हॉस्पिटलचे डॉक्टरांचाही उपयोग करू शकतो इथे. आणि मला हे करताना मला स्वतःलाही खूप आनंद होतो आहे की आपलं जे काय आमचं ध्येय आहे हॉस्पिटलचंही ते ह्या हिशोबाने तोही आपलं पूर्ण पूर्ण करू शकतो.
उपस्थित सर्व नामवंत, गुणवंत, धनवंत आणि लायन्स क्लब ऑफ प्लॅटिनियम, आनंद दर्शन युवा मंच आणि आनंद दरबार एक तुमच्याबरोबर जोडलेला आहे. या सर्वांनी मिळून एक ध्यास घेतलेला आहे. आम्ही सामाजिक धार्मिक क्षेत्रात काम करत असताना आमचं कर्तव्य समजतो की एक सामान्य लोकांच्या शारीरिक असो, वैद्यकीय असो, आम्ही पूर्ण त्यांची जबाबदारीच घेतली आहे. असा हा ध्यासच आपल्या एक कार्यकर्त्याच्या रक्तात बनलेला आहे आणि म्हणून आपला अमूल्य वेळ अशा कामासाठी देतो आणि तो वेळ निश्चित तुम्हाला उंचाई देईल, एवढंच मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि तुमच्या हातून असे सामाजिक, धार्मिक आणि अशा प्रकारचे सर्व वैद्यकीय कार्य होत राहो. जसं आता ताराचंद हॉस्पिटलचे पूर्ण टीम आलेले आहे, तसंच गुरु आनंद मेडिकल सेंटरची पण टीम इथं आहे. हे सर्वांनी मिळून जे एक सर्वांसाठी सेवेचं काम केलेलं आहे, जो सेवेचा ध्यास तुम्ही घेतलेला आहे तो ध्यास तुमचा विश्वासात निर्माण व्हावं ही शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार. आज लायन्स क्लब प्लॅटिनियम आणि आनंद दर्शन युवा मंच ADYM group यांच्या वतीने जे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले आहे आनंद दरबारमध्ये, त्याबद्दल मी सर्वांचे स्वागत करतो. आणि इथे विविध डोळे तपासणी, रक्त शुगर तपासणी, दात तपासणी, ECG अशा बऱ्याच व्यवस्था इथे केलेल्या आहेत. मी सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेबजी धोका यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला जागा उपलब्ध करून दिली.
आज आनंद दरबार येथे आम्हाला सर्वांना लायन्सला आनंद होतो, आनंद दर्शन युवा मंचाला आनंद होतो की एक आरोग्य शिबिर घेतलं जातं येथे आणि लायन्स क्लबच्या माध्यमातून नेहमीच एक वेगळं आणि अनोखं कार्य होतं. आमचा लायन्स क्लब प्लॅटिनियम परमनंट प्रोजेक्टसाठी एकदम प्रसिद्ध आहे. प्रत्येक वर्षी एक परमनंट प्रोजेक्ट द्यायचा असा आमच्या लायन्स क्लबचा पण ध्यास आहे. आणि ह्यावेळेला तर आमची टीम सचिनजी धोका आमचे प्रेसिडेंट आहेत, त्यामुळे आम्हाला फार मोठं म्हणजे एक उतंग भरारी आम्ही घेत आहोत. आम्ही महिन्याला नाही तर दर आठवड्याला एक कार्यक्रम करतो. का तर आमच्याकडे सचिन धोका आहेत. जसं क्रिकेटमध्ये सचिन धोका सचिनजी होते आणि षटकार मारायचे, तसेच लायन्स क्लबचे आमचे सचिनजी धोका आता षटकारवर षटकार मारत आहेत. त्यामुळेच हे आज भव्य आरोग्य शिबिर होतं. इथं ECG, dental, डोळे, रक्त तपासणी, बऱ्याचशा तपासण्या इथं ठेवलेल्या आहेत आणि या कामामध्ये सर्वात आम्हाला जास्त मदत करणारे आमचे लायन्स गोपालजी राठी यांचं देखील इथं मी धन्यवाद आनंद दरबारच्या माध्यमातून करतो आणि असेच आम्ही सत्कार्य लायन्स क्लबच्या माध्यमातून करत राहू अशी मी सचिनजी आणि आमच्या RC madam यांच्या सानिध्यामध्ये आम्ही ग्वाही देतो.